आरोग्य कर्मचारी संपावर ठाम. जिल्हा परिषदेसमोर जोरदार निदर्शने. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी पद्धतीने कार्यरत असलेल्या हजारो कर्मचाऱ्यांनी आता आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला आहे. आम्हाला कायम शासन सेवेत समाविष्ट करा, ही मागणी घेऊन राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीने बेमुदत संप सुरू केला आहे. जिल्हा परिषदेसमोर कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा जोरदार निदर्शने केली.
कोण म्हणतं देत नाही, समावेशन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. समान काम, समान वेतन, समान वेतन.
घोषणा, फलक आणि आवाजात एकजूट हा लढा आता अधिक तीव्र होत चालला आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या तब्बल वीस संघटना एकत्र आल्या असून मागण्या पूर्ण होईपर्यंत संप मागे घेणार नसल्याचा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानचे जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे लेखा व्यवस्थापक उदय देशपांडे म्हणाले.
मी उदय देशपांडे, जिल्हा लेखा व्यवस्थापक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अहिल्यानगर. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शासन सेवेत समायोजन करण्यासाठी शासन निर्णय दिलेला होता. परंतु सव्वा वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊ नये गेली गेली तरीही शासन निर्णयाबाबत अंमलबजावणी होत नसल्यामुळे दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजीपासून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अंतर्गत विविध पदावर सन दोन हजार सातपासून काम करीत असलेल्या कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीसच्या राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी यांना नियमित सेवेत समायोजन करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सव्वा वर्ष कालावधी होऊनही अंमलबजावणी होत नसल्यामुळे तसेच मानधनवाढ, loyalty bonus, E P F, insurance, बदली धोरण हे मान्य होत नसल्यामुळे हे दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीसपासून बेमुदत आंदोलनाचा राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांनी निर्णय घेतल्यानुसार आम्ही सर्व आंदोलनात बसलेलो आहोत. या आंदोलनात आमच्या एकूण वीस मागण्या आहेत. त्या वीस मागण्यामध्ये आमचे चौदा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार समायोजन यो योजनाची एक मान्य मागणी आहे. तसेच एन एच एम कर्मचाऱ्यांना दहा टक्के मानधनवाढ व लॉयल्टी बोनस लागू करावा. त्यानंतर पंधरा हजार पाचशेपेक्षा जास्त पेन्शन क पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांना ई पी एफ योजना लागू करावी. तसेच जे अधिकारी कर्मचारी यांनी कर्तव्य कर्तव्यावर बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये पन्नास लक्ष सानुग्रह अनुदान लागू करावे. त्यांना कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पंचवीस लक्ष अनुदान सानुग्रह अनुदान म्हणून अनुदान प्राप्त करावे. तसेच कर्तव्य बजावत असताना अपघात झाल्यास औषध व औषधोपचार व वैद्यकीय उपचारासाठी दोन ते पाच लक्ष सानुग्रह अनुदान मिळावे. या संदर्भात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे सानुग्रह अनुदान पत्र दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस तसेच तसेच ज्या पद्धतीने अंगणवाडीतील कर्मचारी यांना गटविमा लागू करण्यात आलेला आहे त्या धर्तीवर तसाच गटविमा राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी यांना लागू व्हावा. ब बदली धोरण लागू करण्यात यावे. विभागनिहाय रिक्त जागा अधिकृत जाहीर कराव्यात. ग्रामविकास विभाग, डी एम आर, नगरविकास व आरोग्य विभाग या विभागाच्या पदभरती जाहिराती प्रसिद्ध करण्यापूर्वी दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णयाप्रमाणे कर्मचारी व अधिकाऱ्यांचे समायोजन करावे. त्यानंतर पे प्रोटेक्शन नियमानुसार मानधन संरक्षित करावे. जुना कर्मचारी यांचे नवीन ठिकाणी नियुक्ती झाल्यास त्याप्रमाणे लागू करावा. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अधिकारी व कर्मचारी यांनी समकक्ष पद व समान शैक्षणिक पद शिक्षे शैक्षणिक पदानुसार समायोजन करावे. नसेल तर या कर्मचारी यांना सेवा समायोजनासाठी वित्त विभागाचा शासन निर्णय दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसनुसार आकृतीबंधमध्ये नवीन पद निर्माण करावे. दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचारी यांचे शंभर टक्के समायोजन व प्रत्येक वर्षी तीस टक्के प्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामविकास, नगरविकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागामध्ये समावेशन करावे. यासाठी हे आंदोलन आम्ही बेमुदत आंदोलन छेडलेलं आहे. तसेच हे दोन हजार सातपासूनचे जे कर्मचारी आहेत हे दिनांक सन दोन हजार एकोणीसमध्ये करोना का कोविडच्या काळामध्ये जीवाची पर्वा न करता राज राज सर्व राज्यामध्ये आरोग्य आरोग्य विभागामध्ये विविध आरोग्य संस्थांमध्ये कोविडच्या काळामध्ये सर्व रुग्णसेवा अगदी व्यवस्थितरित्या कुठल्याही जीवाची पर्वा न करता पूर्ण करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांची या सेवेच्या सर्व विचार करता शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि शासन शासनाच्या या माग मागण्या मान्य करण्यासाठी जास्ती वेळ लावू नये यासाठी हा बेमुदत आंदोलन आहे. जोपर्यंत आम्हाला हे लिखित स्वरूपात या सर्व आंदोलन मागण्याबद्दल शासन दे लिहून लिखित देत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार. धन्यवाद.
तुमचं काय मत आहे? कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घ्यायला हवं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सनवार्ता यूट्यूब चॅनलला अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी.
एकच नारा, समान काम, समान काम, समायोजन, समायोजन.